आपले स्वामी विवेकानंद त्यांनी आपल्या युवांना विचार मांडले आणि त्यांची आज जयंती आहे. त्या स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल मी आज भाषण देणार आहे आणि दोन शब्द व्यक्त करणार आहे. स्वामी विवेकानंद हे ऋषी होते की स्वामी विवेकानंद हे आपल्या भारताची संपदा त्यांच्या भाषणद्वारे त्यांनी पूर्ण जगाला कळून दिली. त्यांनी मानवाचं दुःख बघून मानवाची दुःख व्यथित होण्याची त्यांनी शिकवण दिली. आपल्या स्वामी विवेकानंदनी आपल्या स्वामी विवेकानंदनी शहरातील त्यांनी आपल्या भाषणद्वारे "My American brothers and sister" या याने त्यांनी सांगून दिलं की आपण कोणत्याही देशात जाऊ, पण तिथे आपण आपल्या सर्व धर्मांचा आपण आदर केला पाहिजे. आणि स्वामी विवेकानंदांनी जे तेव्हा जरी त्या तरुण पिढीला महत्त्वाची असेल, पण आता तरी आताच्या तरुण पिढीला स्वामी विवेकानंदांची शिकवण महत्त्वाची असेल. आणि स्वामी विवेकानंद ऋषी होते की साक्षात भगवान शंकर होते, हे पण मी सांगू शकेल. तरी ते मानवजातीचे खरे मित्र होते, मानवजातीचे खरे मित्र होते. त्यांनी त्यांचं पूर्ण नाव विश्वनाथ नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. त्यांचा जन्म बंगाल इथे, कोलकाता इथे झाला. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना उत्तम संस्कार दिले आणि त्यांना अनेक विषयाचं ज्ञान होतं, जसे की आपले धर्म, आपले इतिहास आणि आपली कला यांचे त्यांना सखील ज्ञान होतं. आणि हेच ज्ञान पाहून त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंसनी त्यांना विवेकानंद असे नाव दिले, विवेकानंद असे नाव दिले. डॉक्टर स्वामी विवेकानंदांनी आपल्याला, आपल्या तरुण पिढीला अनेक अनेक शिकवण दिली, जसे की आपण जे कार्य करतो त्या कार्याला आपण एकाग्रतेने केलं पाहिजे. आता मी त्याच्यावर एक एक्झाम, मी स्वामी विवेकानंदची एक गोष्ट सांगते. जेव्हा स्वामी विवेकानंद आपल्या घरासमोर अभ्यास करत होते, तेव्हा तिथून एक लग्नाची बारात जात होती. पण तेव्हाच स्वामी विवेकानंदांनी त्यांच्याकडे लक्ष न देता आपल्या अभ्यासात लक्ष दिले. आणि मग स्वामी त्याच बारातीचा एक जण विचारायला स्वामी विवेकानंदजींना विचारायला आले की स्वामीजी, स्वामीजी, तुम्हाला इथे एक बारात जाताना दिसली का? तेव्हा त्यांनी नाही म्हणलं, कारण मी माझा अभ्यास करत होतो आणि माझं पूर्ण लक्ष अभ्यासाकडे असून मी त्याच्याकडे लक्ष न देता मी अभ्यासाकडे लक्ष दिलं आणि अभ्यासाकडे लक्ष दिलं. आणि त्यांनी सांगितलं की आपण आपलं जे कार्य करतो ते आपण कार्य एकाग्रतेने केलं पाहिजे आणि अशी शिकवण स्वामीजींनी दिली. आणि जेव्हा अमेरिकेतील शिकागो शहरात विश्व धर्म परिषद भरली होती, तेव्हा त्यांनी भाषण देताना "My American brothers and sister" या शब्द वापरताच त्यांना जोरदार टाळ्या झालत्या. कारण आपण जेव्हा भाषण देतो तेव्हा आपण दुसऱ्या देशात आपण एवढा आदर नाही करत, पण त्यांनी सर्व धर्माला समान मानले आणि माझे अमेरिकन बंधू आणि भगिनींनो हा शब्द वापरतात त्यांना जोरदार टाळ्या झाल्या. आणि स्वामीजींच्या भाषण सगळ्यांना म्हणजे पूर्ण विश्वाला आवडत असे, कारण ते पूर्ण धर्माचा आदर करत असे. असं कोणतंच धर्म नव्हते का ते ते त्यांचा आदर नसत करत. त्या भाषण ऐकल्यानंतर स्वामीजींना अमेरिकेतल्या ते एक रोनाल्डो जे करोडपती होते त्यांनी घरी त्यांना आमंत्रित केले होते. आमंत्रित केल्यानंतर त्यांनी 2 दिवसासाठी आमंत्रित केले. तेव्हा त्यांनी रोनाल्डो सरनी त्यांना म्हटले की तुमच्या भारताची परिस्थिती आम्हाला सांगा. तेव्हा त्यांनी सांगितलं, आमच्या भारतात जेव्हा गरीब गरीब जे लोक राहतात त्यांना साधं जेव्हा आपलं जेवण राहते, डेली रुटीन राहते, त्याच्यातलं साधं एक अन्नाचा तुकडा पण पाण्यासारखा पैसा तुम्ही खर्च करता. हे असं नाही करायला पाहिजे. तिथे पण त्यांनी शिकवण दिली आणि तिथे सांगितलं की आपण धनाचा सदुपयोग करायचा, आपण कसा सदुपयोग करायचा, आपण धन कसं वापरायचं, कसं सदुपयोग करायचा. आणि पाण्याद्वारे ते तिथे त्यांनी बघितलं की तिथे पाण्याद्वारे पैसे खर्च करत होते, पण आमच्या भारतात अशी परिस्थिती आहे. आणि मग आमच्या भारताला त्यांनी आमच्या भारताची परिस्थिती त्यांनी सांगितली. आणि रोनाल्डो सरनी म्हणाले की तुम्हाला काही पैशाची अडचण असेल तर आम्ही देतो तुम्हाला. पण त्यावेळी स्वामींनी नाही म्हणलं. स्वामींनी म्हणाले की आम्ही आमचं पूर्ण करू, पण आम्ही तुम्हाला माझा म्हणण्याचा उद्देश ते नव्हतं. पण त्यांनी म्हणलं की तुम्ही तुमच्या अमेरिकेतील जे धन तुम्ही वापरता त्याचा सदुपयोग करायचा आणि तुम्ही तिथे पाण्याद्वारे खर्च केल्यापेक्षा चांगल्या रीतीने ते पैशाचा सदुपयोग करावा, असं स्वामींनी सांगितलं. आता एक वेळेस स्वामी.